तुमचे उपकार झाले. जर का या पर्णकुटीपर्यंत आपलं येणं झालं नसतं ना, काय झालं?
थांबा. आपण म्हणताय आज खरोखर तुमचे उपकार झाले.
बरोबर आहे.
ऐका, उपकाराकरवी मी काहीही केलेलं नाही.
काय झालं? हा,
जे का राजकर्त्याचं कर्तव्य आहे तेच मी पार पडलंय.
बरोबर आहे.
मग सांगा.
अगदी हे तुमच्या मताने योग्य असेल, पण आज मला तरी असं वाटतं, जरी का हे तुमच्या मतानं असं वाटत असेल ना, तरी सुद्धा आज माझ्या मतानं मला असं वाटतंय की जर योग्य वेळी तुम्ही इथं आला नसता तर माझं काय झालं असतं हे देवाला ठाऊक.
हा, काय ते? होय ना,
आणि म्हणून मला उपकार वाटले.
उपकार तुम्हाला वाटले, पण मनाच्या ठिकाणी नाना तऱ्हेचे प्रश्न निर्माण होत आहेत.
हा,
प्रश्नाची प्रश्नावली निर्माण होऊन एकसारखी आम्हाला भेडसावते. म्हणून तुम्हाला मी विचारू इच्छितोय, आपण कोण?
सांगा.
आपल्या राहण्याचं वसतिस्थान, आपलं नामविधान आम्हाला ऐकायचंय.
अहो, ही पर्णकुटी आहे ना, ही आमचीच आहे. चंद्रमुखी माझं नाव आहे आणि या पर्णकुटीत मी राहते.
अरे वा, हा म्हणजे आपण
ब्राह्मण घराण्यात माझा जन्म झालाय.
या पर्णकुटीत तुमचं वास्तव्य, ब्राह्मण घराण्यात आपला जन्म, नाव आपलं चंद्रमुखी.
हो, बरोबर आहे. पण आपलं नाव?
आवडलं आपल्याला. माझं नाव विधान.
हा
ही समोर दिसणारी सुवर्ण क्रांती नगरी, त्या नगरीचा राजकर्ता देवदत्त.
हा,
आम्ही इथपर्यंत आलो, तुमच्यावर आलेला अनिष्ट आम्ही दुरापास्त केलाय.
बरोबर आहे.
निश्चिंत राहा, आपल्या पर्णकुटीपर्यंत मला माझं कर्तव्य हात देतोय, म्हणून मला इथे थांबता येणार नाही. म्हणून मी निघालो उतरत्या पावलाने स्वकर्तव्यासाठी.
सजना रे सजना सजना
तो कर्तव्यासाठी जाता क्षणी हिचे स्वर माझ्या कानी पडता क्षणी
रे सजना, साध ऐकुनी प्रेमाची परतून येशील का?
काय म्हणावे
साध ऐकुनी प्रेमाची परतून येशील का?
काय येता दिसायला त्या क्षणी आम्ही हिला पाहिलं ना, आमचं मन देखील यांच्याकडे ओढ घेऊ लागलं.
येशील का सजना?
काय म्हणावं?
साध ऐकुनी प्रेमाची परतून येशील का? साध ऐकुनी.
साधं ऐकुनी प्रेमाची परतून येशील का?
अगं तुझ्या
संगे घेऊन जाई, तुझ्या संगे घेऊन जाई, जीव वेडा तुझा होई. हा,
तुझ्यासाठी, आमच्यासाठी,
तुझ्या संगे घेऊन जाई, तुझ्या संगे घेऊन जाई, तुझ्या संगे घेऊन जाई, जीव वेडा तुझा होई. साधं ऐकुनी प्रेमाची परतून येशील का?
परतून येशील का?
तुझ्या संगे घेऊन जाई, जीव वेडा तुझा होई.
आमच्यासाठी,
हा,
काय म्हणावं तुला?
तुझ्या संगे घेऊन जाई, तुझ्या संगे घेऊन जाई, तुझ्या संगे घेऊन जाई, जीव वेडा तुझा होई. साधं ऐकुनी प्रेमाची, साधं ऐकुनी प्रेमाची, साधं ऐकुनी प्रेमाची परतून येशील का?
प्रीत देशील का?